शासकीय अनुदानित गृहयोजनांमध्ये मराठी माणसांना प्राधान्य देण्याची सरकारची भूमिका आहे, असं मंत्री शंभूराज देसाई यांनी आज विधान परिषदेमध्ये सांगितलं. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये पहिला हक्क मराठी माणसाचा आहे. कुठेही मराठी माणसाचा हक्क डावलला जाणार नाही, अशी ग्वाही देसाई यांनी दिली. महायुती सरकार त्यांच्या हक्कांचं रक्षण करेल आणि त्यामुळे एखाद्या ठिकाणी मराठी माणसाला घर नाकारलं जात असेल तर त्या बिल्डरवरती निश्चितच कारवाई केली जाईल, असंही देसाई यांनी सांगितलं. महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षांच्या काळामध्ये असा कायदा का केला गेला नाही, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. याला विरोधी पक्षाच्या आमदारांनी आक्षेप घेतला. त्यानंतर जोरदार खडाजंगी झाल्यानं सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं होतं. बालभारती या पाठ्यपुस्तक निर्मिती संस्थेच्या पुण्यातल्या अठ्ठावन्न वर्षे जुन्या इमारतीची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे लवकरच इथं शिक्षण क्षेत्राला साजेशी आणि सुसज्ज इमारत उभी केली जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.